राजकोट किल्ल्याजवळ उभारल्या जाणाऱ्या शिवसृष्टीच्या भूसंपादनात भाजप शिंदे गटाच्या सत्ताधाऱ्यांकडून पुन्हा एकदा मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार करण्यात येतो असा खळबळजनक आरोप माजी आमदार वैभव नाईक यांनी केलाय. उभारण्यात आलेल्या शिवरायांच्या पुतळ्याच्या बाजूला शिवसृष्टी उभारण्यात येणार असल्याचं शासनानं जाहीर केलं होतं. मात्र ही शिवसृष्टी उभारण्यासाठी शिवरायांच्या स्मारकाशेजारी अठ्ठ्याण्णव गुंठे असलेली जागा जी नगरपालिकेचं टुरिझम आरक्षण आहे आणि ती जागा सी आर झेडच्या परवानगीमध्ये येत नाही. मात्र तरीही सदरच्या जागेला तीस लाख रुपये गुंठा या दरानं जमीन मालकाशी वाटाघाटी करून हा प्रस्ताव मांडण्यात आलाय. म्हणजेच या अठ्ठ्याण्णव गुंठे खाजगी जमीन खरेदीसाठी शासनाचे तीस कोटी रुपये हे जमीन मालकाकडे जाणार असून हे पैसे त्या जागा मालकाला मिळणार आहेत की सत्ताधाऱ्यांच्या आणि अधिकाऱ्यांच्या खिशात जाणार आहेत असा प्रश्न उपस्थित होतोय. मालवण किंवा सिंधुदुर्गमध्ये अन्य ठिकाणी अनेक जागा या आरक्षित झालेल्या आहेत आणि या जागांच्या किमती या बाजारभावांपेक्षा दुप्पट तिप्पट किमतीनं वाढवल्या जातात. मात्र तीस लाख त्र्याऐंशी हजार रुपये गुंठा दरानं आरक्षित असलेली आणि सी आर झेडची परवानगी नसलेली जागा घेण्यासाठी जवळजवळ तीस कोटी रुपयांचा प्रस्ताव शासनाकडे मांडण्यात आलाय. शिवसृष्टीला आपला विरोध नाही, मात्र शिवसृष्टीच्या नावाखाली होणाऱ्या भ्रष्टाचाराला आपला कायम विरोध आहे आणि यापुढेही असाच राहील असं ठाम मत माजी आमदार वैभव नाईक यांनी बोलताना व्यक्त केलंय.
मालवण येथील राजकोट किल्ल्यातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकामध्ये भ्रष्टाचार काही थांबत नाही आहे. खरं तर याआधी छत्रपती शिवाजी महाराजांचं जवळजवळ सत्तरऐंशी कोटी रुपये खर्च करून असलेलं स्मारक कोसळलं. त्यानंतर शंभर कोटी रुपये खर्च करून नवीन स्मारक झालं आहे. त्याच्या आजूबाजूचा परिसर खचला आहे आणि या संदर्भात आम्ही वेळोवेळी सूचना देत आहोत. आता ह्या भ्रष्टाचाराने परिसीमा घातली गाठलेली आहे. या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या बाजूला शिवसृष्टी करणार म्हणून शासनाने घोषित केलं आणि यासाठी प्रस्ताव जो छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाच्या बाजूला एक जागा आहे, ती जागा अठ्ठ्याण्णव गुंठे आहे. या जागेमध्ये नगरपंचायतचं टुरिझम आरक्षण आहे. या जागेला सी आर झेडची परवानगी किंवा सी आर झेडच्या परवानगीमध्ये ते ती जागा येत नाही. असं असताना ही जागा तब्बल मालवणच्या या सी आर झेड असलेल्या सी आर झेडमध्ये इमारत न बांधता असलेल्या जागेची तीस लाख रुपये गुंठा याप्रमाणे शासनाने मालकांची वाटाघाटी करून हा प्रस्ताव शासनाकडे पाठवायचा मान्यतेसाठी पाठवला आहे. म्हणजे ह्या नव्वद जागेसाठी जवळजवळ तीस कोटीपेक्षा जास्त पैसे शासन ह्या जागा मालकाला देणार आहे. खरं तर ही जागा मालकाला पैसे मिळणार आहेत की जागा मालकाच्या नावाखाली या सत्ताधाऱ्यांच्या मध्ये अधिकाऱ्यांमध्ये हे पैसे वाटले जाणार आहेत हा प्रश्न आहे. कारण मालवणमध्ये सुद्धा नगरपंचायतचे असू देत, शासनाच्या जागेमध्ये असू देत किंवा सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये अनेक जागा आरक्षित झालेल्या आहेत आणि या जागेची किंमत ही बाजारपेठेपेक्षा दुप्पट तिप्पटने दिली जाते. परंतु तीस लाख त्र्याऐंशी हजार रुपये गुंठा जागा ज्या जागेला सी आर झेडची परवानगी मिळू शकत नाही, जे जागा आरक्षित आहेत अशा जागेला तीस लाख रुपये तीस लाख त्र्याऐंशी हजार रुपये गुंठा देऊन जवळजवळ शासनाचे जवळजवळ तीस कोटीपेक्षा जास्त पैसे या ठिकाणी प्रस्ताव पाठवला म्हणजे पैसे हे करण्या जागा घेण्यासाठी. आमचा शिवसृष्टीला विरोध नाही, परंतु या शिवसृष्टीच्या आडून भ्रष्टाचाराला आमचा विरोध आहे आणि या पुढच्या काळामध्ये सुद्धा हा विरोध राहील.